कराडच्या भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला 7,000 रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात ताब्यात घेतले. मालमत्ता पत्रकावर गृहकर्जाचा बोजा चढवण्यासाठी 7,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आले. सातारच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी कराडात ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कुंडलिक खंडू मोडक, वय 38, राहणार राजनंदनी रेसिडेन्सी, होली कॉलनीच्या मागे, कराड, मूळ राहणार खटकाळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे त्या अधिकाऱ्याचं नाव आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराला त्याच्या मालमत्ता पत्रकावर गृहकर्जाचा बोजा चढवायचा होता. त्यासाठी कराडच्या भूमी अभिलेख उपाधीक्षक कार्यालयातील परीक्षण भूकरमापक कुंडलिक मोडक याने तक्रारदाराकडे 7,000 रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने सातारच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्यानंतर सापळा रचण्यात आला. मंगळवारी पंचासमक्ष 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना कुंडलिक मोडक याला ताब्यात घेण्यात आले. लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक सुनील पाटील याचा तपास करीत आहेत. आजपर्यंत कराडच्या भूमी अभिलेख कार्यालयात खाऊगिरी सर्वत्र चर्चेचा विषय ठरले होते. या कारवाईने आता इथून पुढच्या काळात खाऊगिरीला आळा बसणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.